झलक त्यांच्या संबंध आत्ताच्या भाषणात ऐकलेली आहे. खरं म्हणजे बाबा भयंकर रंगला होता. एखादा संत, एखादा भक्त दिंडीमध्ये रंगावा, भजनामध्ये रंगून जावा, तसा आमच्या भाषण वजा प्रवचनामध्ये बाबा रंगला होता. आणि त्या रंगल्यापणामध्ये आमच्या आशाताई अधिक रंगल्या होत्या. या संबंध मेळाव्यामध्ये त्यांच्या सामाजिक कार्याची मला फार महत्वाची वाटते. मित्र हो, शिक्षणाच्या संदर्भातला त्यांचा मोठा अशा प्रकारचा काम आहे. रिक्षा संघटनेचं काम ते करतात. बाबा आढावाजी त्या संबंध त्यांनी एक पाईक आहे, रिक्षा स्टँड अध्यक्ष, हिट अँड रन कायदा त्यांनी त्यांच्या प्रयत्नातून तो रद्द झाला. 28 राज्यात फिरण्याचा योग त्यांच्याकडे आला. त्याचबरोबर रिक्षा टॅक्सीचं अधिवेशन जे दिल्लीला झालं का, त्या दिल्लीचे अधिवेशन त्यांनी गाजवलं.